खवासपूर विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी आणि व्हाईस चेअरमन पदाची निवड झाली. खवासपूर विकास सेवा सोसायटीच्या या पदाकरता शिवसेना शिवसेना पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दीपक आबा यांच्याकडून ही पंचवार्षिक निव- निवडणूक एकत्रितरित्या लढवलेली होती एकत्रितरित्या लढवली होती आणि यामध्ये यामध्ये या ठिकाणी आज अल्पसंख्याक उमेदवाराला चेअरमन पदाची संधी देऊन आमचे नेते आदरणीय शहाजीबापू पाटील आणि दीपक आबा साळुंके पाटील यांनी सर्वसामान्य माणसाला, तळागाळातल्या माणसाला सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे न्याय देण्याचं काम केला केलेलं आहे आणि ही पार्टी सर्वांना सोबत घेऊन जाणारी पार्टी आहे. या ठिकाणी खवासपूर विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी विजयशांती अरुण आयवळे यांची बिनविरोध निवड झाली आणि व्हाईस चेअरमनपदी मुरलीधर शामराव भोसले यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीबद्दल या या उभय या उमेदवारांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.